पारूसाठी हे खरं खरं लग्न आहे, कारण तिच्यासाठी लग्न ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हम्म.
एकतर तिला लग्न करायचं नसतं, पण तिच्या बाचं स्वप्न असतं की पारूने एखाद्या चांगल्या घरात जावं, तिचं सगळं व्यवस्थित व्हावं.
बरोबर.
त्यामुळे पारू कशी लग्नासाठी तयार होते.
हम्म.
त्यामुळे तिला या बॅकग्राऊंडच्या ज्या गोष्टी असतात तिला माहीत नसतात.
हा, खोटं खोटं लग्न वगैरे तिला माहिती नाही ते.
हो हो, काहीच माहीत नसतं. आणि जेव्हा सगळ्या प्रॉपर विधी होतात, ही एक ॲडव्हर्टाईज असते. आदित्य सरांच्या मनात तसं काहीही नसतं, ते त्या फक्त डोळ्यांच्या शोधात लागलेले आहेत.
बरोबर बरोबर. त्यांना काही दिसत नाही, चेहराच नाही दिसत, फक्त डोळे.
डोळे दिसतात. त्यामुळे पारूसाठी खरंच हे लग्न आहे.
हा. हम्म.
आणि ठीक आहे, आता ॲडव्हर्टाईज असली तरी पारूसाठी लग्न आहे ना, त्यामुळे पारू इथे आली आहे केळवणासाठी, त्यामुळे ती तुमच्या सगळ्यांसोबत हे केळवण एन्जॉय करणार आहे.
बरोबर.
मला काय वाटतं याच्यापेक्षा मला जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे की तुम्हा सगळ्यांना प्रोमो बघून काय वाटलं, की हे लग्न खरं होतं, खोटं होतं की काय होतं, हे मला तुमच्याकडून जास्त जाणून घ्यायचं आहे. खरं वाटतंय घ्या, पारू म्हणते की ॲडव्हर्टाईज आहे.
ॲडव्हर्टाईज बघितली ना?
वाईट वाटलं ना?
एक
आता बघितल्यावर असं वाईट वाटलं की अरे आम्ही लग्नाच्या केळवणासाठी आलो आहोत आणि तिथे तर असं म्हणते मी मंगळसूत्र काढणार नाही.
हम्म.
खरंच काढायचं नाहीये बरं का,
हम्म. वा.
नाहीच काय
नाही काढणार.
अजिबात आम्ही ते सापडणार आहे आणि ते सापडलेच आहेत.
मोर्चा घेऊन येतील ते लोक, जर तू नाही केलंस आता लग्न खरंच तर.
ते पारूचेच डोळे आहेत.
पारूच आहे.
तुम्ही सगळं सांगा आता हळूहळू, सगळ्या हौसा तुमच्या पूर्ण करून घ्या तुम्ही त्यांच्याकडनं.
नाही, मला ऐकू. लग्न झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि इथून पुढे सुद्धा सगळं छानच होणार आहे. सत्तावीस तारखेला हे टेलिकास्ट होणार आहे आणि सत्तावीस तारखेला लग्न सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही तोपर्यंत सगळेजण वाट बघत राहा. लग्न खूप उत्कृष्ट होणार आहे आणि सगळे इथून पुढे चांगलंच होणार आहे, ही माझी ग्वाही आहे.
आज आपण मुक्तागिरी मुक्तांगणतर्फे झी टी व्ही व मुक्तांगण यांच्यातर्फे पारू या सिरियलचे केळवण इथं आयोजन केलेले आहे. केळवणाला आलेल्या महिलांनी खरोखर जे स्वतःच्या आयुष्यात अनुभवलं नाही ते आज आम्ही इथं प्रत्यक्ष अनुभवते, असेच प्रत्यक्ष भेटून सांगितले. झी टी व्ही आणि मुक्तागिरी मुक्तांगण आयोजित ह्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाचा पुरेपूर आस्वाद घेतलेला आहे. केळवण हे नुसतं दाखवण्यासाठी किंवा शूटिंगसाठी नसून जेवणाचे आस्वादही मै-, सगळ्या महिलांना आहे. त्यामुळे महिला ह्या सिरियल आणि ह्या कार्यक्रमाबाबत खूपच उत्सुकतेनं अगदी स्वतः उत्साहानं नटून थटून आलेले आहेत आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचा त्या पुरेपूर आस्वाद घेत आहेत.